हं.
जेवण पनीर.
हं, जेवण पनीर. हां.
एम पी.
हां. हं, हे सांग हे.
ॲपल.
हां.
बनाना.
हं.
वॉटरमेलन.
हं.
गॅप.
हां.
ते पपाय.
हां.
ॲपल.
हां.
एलोन.
ऑरेंज. हां. हे?
मटले.
मछली. ओके. हे?
केक.
हं.
केक आहे.
हं.
एम दाबिली.
स्ट्रॉबेरी.
हा. मम्मा, पप्पा मला केक आणता.
थांब. हं. ह्याच्यातलं सांग, ह्याच्यातलं सांग, अं, कुठलं मोठं आणि कुठलं छोटं सांग.
मम्मा पप मम्मा पप्पा आज मला केक आणणार आहे.
ते मोठं आहे, ते पण.
छ हां, ह्याच्यातलं ह्याच्यातलं कुठलं मोठं आहे?
मम्मा मम्मा पप्पा मला केक आणणार.
ते मोठं आहे, ते छोटं आहे.
हां. आणि ह्याच्यामध्ये?
ते मोठं आणि ते छोटं.
हां. छोटा. Very good.
त्याला टिक करायला दिलं टीचरने.
Really good.
Very good. हे काय आहे?
खावर pink.
Flower, pink flower. Okay. हां, ह्याच्यामध्ये सांग.
पेटे.
हां. हे ह्याच्यामध्ये?
डॉग.
हां. स्टार.
चांद मामा.
हां.
दवाटी.
दरवाजे. हां, ह्याच्यामध्ये?
बिड्डा.
हां. हे?
पेटे.
हां. हे?
पायनॅपल.
हां, व्हेरी गुड.
पतंग.
हे?
Diamond.
Diamond. Very good. ह्याच्यामध्ये?
बिड्डा.
हां.
बगल.
हां.
पतंग.
हं.
पेंटेड.
हं.
टोपा.
हं.
दाल दादखर.
जादूगर. हां, हे?
मम्मा, मला पेनमध्ये बतायचं.
ते हे आहे बाळा, एरोप्लेन आहे.
मला याला पेनमध्ये बतायचं.
हं, ह्याच्यात. हां, हे.
मम्मा, मला आता बिड्डा एमपी खायचं.
हां. हां, हे सांग काय काय आहे.
बिड्डा एमपी.
हं, हं.
केक.
हं, आणि हे?
डेट.
हं, हं.
केक. आता
हं. ह्याच्यामध्ये हे काय काय आहे? हे?
तब ताबिली.
हे काय आहे हे?
बॉल.
हां, हे?
डॉल.
हां, हे?
दूध.
मम्मा, काय लागलंय मला.
हां, हे? हे सांग हे.
दाबिली.
हे?
मम्मा, इथं लागलंय.
बिड्डा थाक.
ओके. हे?
टाकू ठाक.
पेन्सिल आहे बाळा, लिहायचं आहे ना, चाकू नाही आहे. पेन्सिल.
टाकू ठाक.
हां, हे काय आहे?
गाडी.
हे
ॲपल.
आणि हे?
हत्ती.
Very good. सगळं येतंय माझ्या बाळूबुला.